सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक दुसरामध्ये आपण आज समास पाचवा रजोगुण लक्षण याचा थोडक्यात अभ्यास करणार आहोत. या जगात आलेली माणसे माणूस म्हणून सर्वजण सारखी असली तरी प्रत्येक माणूस हा आपापल्या परीने वेगळा असतो. दृश्यसृष्टीची रचना अशी आहे की प्रत्येक विशेषाच्या मागे सामान्य असते. म्हणून माणसांच्या निराळेपणाच्या मागे असणारे सामान्य तत्व कोणते आहे याचा शोध विचारवंत प्राचीन काळापासून करीत आहेत. जे जे आकाराला येते ते ते सर्व तीन गुणांनी बनलेले असते असा सिद्धांत भारतामध्ये कपिलाचार्यांनी फार पूर्वीच मांडला. त्यांचे म्हणणे असे आहे की जर हे संपूर्ण विश्व सत्व, रज आणि तम या तीन गुणांनी विणलेले आहे तर मग माणूससुद्धा या विश्वातला एक भाग आहे आणि त्यामुळे माणूससुद्धा या त्रिगुणांनी बनलेला असला पाहिजे. सामान्य मनुष्य या तीन गुणांच्या साम्राज्यातच वावरत असतो. त्यांच्यामधूनच त्याला परमार्थाची वाटचाल करायची असते. तेव्हा प्रत्येक गुणात शुद्ध व शबल असा भेद केला गेला आहे. शुद्ध गुण मनुष्याला परमार्थाकडे नेतो, तर तोच शबल गुण असेल तर तो मनुष्याला प्रपंचाकडे खेचतो असे संतांनी सांगितले आहे. श्री समर्थ म्हणतात की मुळातच आपले शरीर सत्व, रज आणि तम या तीन गुणांनी बनले आहे. त्यामध्ये सत्वगुण उत्तम आहे. सत्वगुणामुळे मनुष्याच्या अंतःकरणात भगवंताची भक्ती उत्पन्न होते.
रजोगुणामुळे मनुष्याला पुन्हा पुन्हा जन्माला यावे लागते आणि तमोगुणामुळे प्राण्यांना अधोगती प्राप्त होते, म्हणजे त्यांना खालच्या योनीत, हीन योनीत जन्म घ्यावा लागतो. स्वयं भगवान श्रीकृष्ण गीतेच्या 14व्या अध्यायातील 18व्या श्लोकातून अर्जुनाला हीच गोष्ट सांगत आहेत. याचा उल्लेख समर्थांनी आपल्या या रजोगुण लक्षण समासात केलेला आहे. तो श्लोक असा आहे: ऊर्ध्वं गच्छन्ति सत्त्वस्था मध्ये तिष्ठन्ति राजसाः जघन्या गुणवृत्तिस्था अधो गच्छन्ति तामसाः. अर्थात हे अर्जुना, सत्वगुण प्रधान माणसे श्रेष्ठ अशा वरच्या उत्तम गतीला जातात, रजोगुण प्रधान माणसे मध्ये राहतात, तर तमोगुण प्रधान माणसे, हीन वृत्तीची माणसे अधोगतीला म्हणजे नीच योनीला जातात. या गुणांमध्ये हे जे तीन गुण आहेत, या गुणांमध्ये शुद्ध व सबल असा फरक आहे, तो आता सांगतो. तो श्रोत्यांनी लक्षपूर्वक ऐकून लक्षात ठेवावा. शुद्ध कशाला म्हणायचं आणि सबल म्हणजे काय? जे जे निर्मळ असते ते ते सर्व शुद्ध, आणि जे जे मिश्रित असते, संमिश्र असते ते सर्व सबल होय. शुद्ध गुण पारमार्थिक असतो आणि सबल गुण हा प्रापंचिक असून तो मनुष्याला बाधक असतो, तो अशुद्धही असतो. आपल्यासारख्या प्रापंचिक माणसांची स्थिती अशी असते की त्याच्या शरीरात या तिन्ही गुणांचे कार्य चालते. जेव्हा एका गुणाचे प्राबल्य वाढते, जोर वाढतो, तेव्हा दुसरे दोन गुण क्षीण होतात. क्षीण होतात म्हणजे मागे पडतात. सत्व, रज व तम या तीन गुणांच्या योगानेच जीवन चालते. त्यापैकी रजोगुणाचे कार्य कसे चालते ते आता ऐका. स्वामीजी म्हणतात, जीवनामध्ये, आयुष्यामध्ये जी गतिमानता आहे, परिस्थितीवर स्वामित्व म्हणजे अधिकार, सत्ता गाजवण्याची लालसा आहे, बदलण्याची हौस आहे, ती रजोगुणाचे व्यक्त म्हणजे प्रगट रूप समजावे.
कोणतेही मोठे ध्येय गाठण्यासाठी रजोगुणाची मोठीच मदत लागते. पण रजोगुण जर प्रपंचाकडे वळला तर मात्र त्याचा दुरुपयोग होतो. त्याचे वर्णन करताना समर्थ म्हणतात, शरीरामध्ये रजोगुणाचे वर्चस्व वाढले की माणूस कसा वागतो हे आता मी सांगतो, ते अगदी लक्षपूर्वक ऐकावे. हे घर माझे आहे, हा संसार माझा आहे, मग येथे देवश्रेष्ठ म्हणून कुठून आला असा जो खात्रीपूर्वक ठरवतो तो रजोगुण होय. आई, बाप, पत्नी, मुले, मुली आणि सुना एवढ्यांची जो काळजी करतो तो रजोगुण. रजोगुणी माणसाची वृत्ती चांगले खावे, चांगले नेसावे, चांगले चांगले अंगावर परिधान करावे एवढेच नाही तर तो दुसऱ्यांच्या वस्तूही अभिलाषा बाळगतो. त्यांच्या वस्तूबद्दल मनामध्ये, अशा माणसाच्या मनामध्ये लालसा असते. अशा परिस्थितीत मग कसला आलाय धर्म, कसले ज्ञान, कसले ध्यान आणि कसला आला जप असे म्हणून रजोगुणी माणूस पापपुण्याचा विचारही करीत नाही. जो तीर्थ, व्रत, अतिथी, अभ्यागत यांना जाणत नाही, ज्याचे मन अनाचाराकडे, वाईट आचाराकडे स्वाभाविकपणे वळते तो रजोगुणी माणूस. ज्याच्या घरी भरपूर पैसा व पुष्कळ धान्य साठवलेले असते तरीही ज्याचे मन पैशांमध्ये गुंतलेले असते आणि जो अतिशय कंजूसपणाने जगतो तो रजोगुणी. मी तरुण आहे, मी सुंदर आहे, मी बलाढ्य आहे, मी चतुर आहे, इतकेच नाही तर मीच सर्वांमध्ये थोर आहे, श्रेष्ठ आहे असे जो समजतो तो रजोगुणी. हा माझा देश आहे, हे माझे गाव आहे, हा माझा वाडा आहे, हे माझे राहण्याचे ठिकाण आहे, अशा प्रकारची हाव जो मनात बाळगतो तो रजोगुणी. असा रजोगुणी माणूस आपल्या प्रपंचामध्ये, संसारामध्ये ममत्वाने, माझेपणाने किती गुंतलेला असतो याचे वर्णन झाल्यानंतर श्री समर्थ आता वासना प्रपंचात गुंतल्यामुळे या रजोगुणी माणसाची वासना, इच्छा प्रपंचामध्ये गुंतल्यामुळे तो कसा दुःख भोगतो त्याचे वर्णन करतात. दुसऱ्याचे सर्व काही जावे, नष्ट व्हावे, पण माझे मात्र चांगले असावे असे स्वाभाविकपणे ज्याचे मन चिंतन करते, याचा जो आपल्या मनात विचार करत असतो तो रजोगुणी. ज्याच्या मनात कपट असते, जो दुसऱ्याचा मत्सर करतो, द्वेष करतो, ज्याच्या ठिकाणी कामविकार अतिशय प्रबल असतो व जो दुसऱ्याला नेहमी तुच्छ क्षुद्र समजतो तो रजोगुणी. ज्याला आपल्या मुलांबद्दल आपलेपणा असतो, प्रेमामुळे पत्नी त्याला अगदी मनापासून आवडते आणि सर्व गोष्टींविषयी ज्याच्या मनात लोभ असतो तो रजोगुणी माणूस. आपल्या जवळच्या नातेवाईकांबद्दल जेव्हा मनाला अस्वस्थता येऊन दुःख होते त्यावेळी रजोगुण जोराने आपल्या अंतरात शिरला आहे असे समजावे. संसारात फारच कष्ट आहे, आता शेवट कसा होतो कुणास ठाऊक, या विचाराने ज्याचे मन सदैव चिंताक्रांत असते तो रजोगुणी होय. किंवा आत्तापर्यंत मागे जे सुखाचे भोग भोगले त्याची आठवण मनात येऊ लागली आणि आता ते भोग आपल्या आयुष्यात नाहीत म्हणून ज्याला दुःख वाटू लागते तो रजोगुणी. अथवा दुसऱ्याचे वैभव ऐश्वर्य पाहिले की ते लगेच हवेसे वाटते, पण ते मिळण्यासारखे नाही म्हणून जो दुःखी होतो तो रजोगुणी माणूस. आपल्या डोळ्यांनी जे जे पाहिले ते ते पाहिजे म्हणून मनाने इच्छा जर केली परंतु ते मिळाले नाही तर त्यामुळे दुःखी होणारा रजोगुणी. ज्याचे मन हास्य विनोदामुळे भारून जाते, प्रसन्न होते, जो शृंगारिक गाणी गातो, वेगवेगळे राग, स्वर, ताना व हावभाव यांनी जो गायनात रंगून जातो त्याच्या अंतरंगात रजोगुण भरला आहे असे समजावे.
ज्याला दुसऱ्याची थट्टा करणे, टवाळी करणे, निंदा करणे, एखाद्यावर व्यंग करणे, वादविवाद करणे या गोष्टी आवडतात. जो सतत हास्यविनोदात रंगलेला असतो तो रजोगुणी. ज्याच्या अंगात अत्यंत आळस शिरलेला असतो, जो करमणुकीसाठी विविध प्रकारचे खेळ खेळतो किंवा जेथे व्यसनांचा, वाईट गोष्टींचा गदारोळ धुमाकूळ चालतो तो रजोगुणी. जो कलावंत असतो, रजोगुणी माणूस हा कलावंत असतो. बहुरूप्याप्रमाणे तो वेगवेगळी सोंगे घेतो. त्याला नाटक पाहण्याची फार हौस असते. नाटकाचा तो शौकीन असतो. नाना प्रकारच्या खेळांवर तो पैसा घालवतो. त्याच्या अंतरी रजोगुण असतो. मादक आणि धुंदी म्हणजे नशा आणणाऱ्या पदार्थांची ज्याला अत्यंत आवड असते. गुंडपणा, गावच्या भानगडींचे मनात चिंतन, हलकट लोकांच्या संगतीची ज्याला आवड असते तो रजोगुणी. रजोगुणी मनुष्य हा नुसता प्रपंचातच गुंतलेला असतो इतकेच नाही, तर आपल्या शरीराला व इंद्रियांना सुख देण्याच्या मागे सारखा लागलेला असतो. स्वामीजी पुढे सांगतात की भक्ती, वैराग्य, संतसंगती यापैकी त्याला काहीही आवडत नाही. ज्याला चोरीची विद्या शिकावी असे वाटते, लोकांचा कमीपणा, दोष बोलून दाखवावे असे वाटते, ज्याला नित्य नियमांचा कंटाळा असतो तो रजोगुणी. ज्याला भगवंताचे कार्य करायला लाज वाटते पण पोटासाठी पुष्कळ कष्ट करतो, प्रपंचाविषयी ज्याच्या मनात अत्यंत प्रेम असते तो रजोगुणी. ज्याला गोड खाण्याची मनापासून अत्यंत आवड असते, आदरपूर्वक जो आपल्या शरीराचे पोषण करतो, एखादा उपवास करणे ज्याला सहन होत नाही, ज्याला शृंगारिक विषय स्वाभाविकपणे आवडतात, भगवंताची भक्ती, वैराग्य मनापासून नकोशी वाटते आणि जो रसिकतेने कलागुणांचे कौतुक करण्यातच हुशार असतो तो रजोगुणी.
परमात्म्याचे ज्ञान नसल्यामुळे सर्व दृश्य वस्तूंवर ज्याचे अत्यंत प्रेम असते आणि पुन्हा पुन्हा नको असला तरी ज्याला वारंवार जन्म घ्यावा लागतो तो रजोगुणी. या रजोगुणामुळे मन प्रपंचाच्या आसक्तीत गुंतल्याने तो रजोगुणच मनुष्याला जन्ममरण भोगायला लावतो. प्रपंचामध्ये रजोगुणाचा जोर असल्याने तो भयंकर दुःख भोगायला लावतो. रजोगुणाचे हे कार्य आहे. रजोगुणामुळे मनुष्याची वासना प्रपंचातच अडकून राहते. त्यातून ती सुटण्यासाठी भगवंताची भक्ती करणे हाच एकमेव खरा उपाय आहे. साधू संत आपल्याला आपल्या जीवनातील समस्या सांगतात. नुसत्या समस्या सांगत नाही, तर त्यावर आपण समस्या सोडवण्यासाठी, त्यातून बाहेर पडण्यासाठी कोणता उपाय केला पाहिजे ते सुद्धा सांगतात. या रजोगुणी माणसाच्या लक्षणातून हे सर्व आपल्याला आपल्या समस्या सांगितलेल्या आहेत. आणि एका बाजूने आपण विचार केला तर नरदेहाला येऊन आपण सार्थक कशाला करायला पाहिजे हे सांगायचं आहे. म्हणून आता सांगतात की आपल्याला रजोगुणातून बाहेर पडायचं असेल, प्रपंचाच्या वासनेतून अडकून न राहता सुटायचं असेल तर उपाय काय आहे? भगवंताची भक्ती करणे हाच एकमेव खरा उपाय आहे. आपले मन भगवंताच्या चरणी अर्पण करून दुसऱ्यांवर प्रेम करायला शिकावे. शबल शब्द आला होता मगाशी. शबल म्हणजे मिश्रित, संमिश्र, अशुद्ध. रजोगुण सांसारिक बनवतो. शबल गुण जो आहे, शबल रजोगुण, तो मनुष्याला सांसारिक बनवतो, तर शुद्ध रजोगुण मनुष्याला भक्तीचा मार्ग दाखवतो. त्यामुळे संसार चक्रातून आपल्याला रजोगुणामुळे सुटका होत नाही. शुद्ध रजोगुण असेल तर आपल्याला भक्तीचा मार्ग दाखवतो, पण शबल गुण काय करतो? आपल्याला संसार चक्रातून बाहेर काढू शकत नाही, त्यामुळे आपली सुटका होत नाही. वासना केवळ प्रपंचातच गुंतून राहते. आणि यावर कोणता उपाय करावा बरे?
तर त्यावर श्री समर्थ सांगतात की यावर एकच रामबाण उपाय आहे आणि तो म्हणजे आपण ऐकलं तसं भगवंताची भक्ती करणे. आपल्या अंगी वैराग्य जरी नसले तरी आपण यथाशक्ती भगवंताचे भजन करावे, नामस्मरण करावे. यथाशक्ती म्हणजे आपल्याला जेवढं जमेल तेवढं, दिवसातून जेवढं आपल्याला जमेल तेवढं भगवंताचे भजन करावे, नामस्मरण करावे. तन, मन आणि वाणीने, याचाच अर्थ काया वाचा मनाने एखादे पान, फूल, फळ किंवा पाणी जे आपल्याला उपलब्ध असेल ते अत्यंत भक्तियुक्त अंतःकरणाने ईश्वराला अर्पण करावे आणि नरदेहाचे, मानवी जीवनाचे सार्थक करावे. आपल्याला जेवढे शक्य असेल तेवढा दानधर्म करावा, पुण्यकर्म करावे, परंतु भगवंताशी अनन्य राहावे. तसेच कुठल्याही परिस्थितीत सुखातही आणि दुःखातही चिंतन देवाचेच करावे, त्याला अनन्य व्हावे, शरण जावे. परिस्थिती कशी असली तरी आपली मनस्थिती बिघडू देऊ नये. ती भगवंताच्या चरणी एकदा लागली म्हणजे आपल्याला परिस्थिती कशी आली तरी आपल्या अंतःकरणामध्ये कुठलाही परिवर्तन होत नाही, बदल होत नाही. या विश्वाच्या आधी आणि नंतर एक भगवंतच तेवढा शिल्लक राहतो. आपल्याला मध्ये जे काही दिसतं ती सुद्धा त्यानेच निर्माण केलेली माया दिसते. ही माया काय करते? ही माया आपल्याला भुलवते. पण समर्थ सांगतात, मायेला खरी न मानता आपला संपूर्ण भाव एका भगवंताच्या ठिकाणी ठेवावा. कारण माया भगवंताने निर्माण केलेली आहे आणि तो तिला आपल्या अधीन करू शकतो. जर आपण भगवंताला शरण गेलो तर आपल्यावर मायेचा अधिकार चालणार नाही. म्हणून आपण आपला जो संपूर्ण भाव आहे, भक्तिभाव, तो एका भगवंताच्या ठिकाणी ठेवावा. अशा रीतीने समर्थ सांगतात की शबल म्हणजे संमिश्र रजोगुणाचे आत्तापर्यंत थोडक्यात वर्णन केले, परंतु शुद्ध रजोगुणच परमार्थाकडे नेणारा असतो हे आपण लक्षात ठेवावे.
शुद्ध रजोगुणाच्या खुणा सत्वगुणात आढळतात. म्हणजे शुद्ध रजोगुण याचाच अर्थ सत्वगुण आहे. तोच संपूर्णपणे भगवंताच्या भक्तीचे मूळ आहे. सत्वगुण हाच भगवंताच्या भक्तीचे मूळ आहे. याप्रमाणे येथे रजोगुणाचे वर्णन पूर्ण झाले. ते आपण सर्व श्रोत्यांनी अनुमानाने, कल्पनेने जाणलेच असेल किंवा त्याच्या स्वरूपाची आपल्याला कल्पनाही आली असेल. यानंतर समर्थांनी पुढच्या समासामध्ये तमोगुणाचेही वर्णन केले आहे. तेही आपण भाविक श्रोत्यांनी काळजीपूर्वक, लक्षपूर्वक ऐकावे. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील दुसऱ्या दशकातील रजोगुण नावाचा पाचवा समास पूर्ण झाला. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करू.